धीर करून डॉक्टर वॉशिंग्टन यांनी जॉर्ज कार्व्हरला पत्र पाठवून अलाबामामधली सगळी परिस्थिती सांगितली. त्यांच्या समोरच्या अडचणी, त्यांच्या प्रयत्नांना पडत असलेल्या मर्यादा, वाढत्या गरजा हे सगळे सांगितले. शेवटी त्यांनी लिहिले, मी तुम्हाला पैशांचं, उच्च पदाचं, कीर्तीचं आमिष दाखवू शकत नाही. पहिल्या दोन गोष्टी तुम्ही उपभोगत आहात. शेवटची तुम्हाला कुठेही मिळेल यात शंका नाही. मी तुम्हाला या गोष्टी सोडायला सांगत आहे, त्यांच्याकडे पाठ फिरवायला सांगत आहे आणि त्या बदल्यात मी तुमच्यावर काम, अविरत कष्ट आणि शतकानुशतकं दारिद्र्याने गांजलेल्या, गुलामीच्या चिखलात रुतलेल्या दलितांना उद्धरून त्यांना सुजाण मानव बनवण्याची कामगिरी सोपवत आहे. अमेरिकेच्या दक्षिणेकडून आलेले हे पत्र चार दिवसांनी जॉर्जच्या हातात पडले. अधीरतेने त्याने ते पत्र उघडून वाचले. नंतर प्रयोगशाळेतले काम संपवून तो बाहेर पडला आणि एम्सच्या वेशीबाहेरच्या त्याच्या नेहमीच्या एकांत स्थळी जाऊन त्याने ते पत्र पुन्हा एकदा शांतपणे वाचले. दोन क्षण विचार करून त्याने डायरीच्या एका पानावर मी येत आहे एवढेच लिहून खाली सही केली. तारीख नाही, वार नाही, प्रश्न नाही, शंका नाही. त्याचे मन कसल्या तरी आवेगाने भरून आले होते. त्याला एक वेगळीच मनशांती जाणवत होती. त्याने ते पान एका पोस्टाच्या पाकिटात टाकून डॉक्टर वॉशिंग्टन यांना पाठवून दिले. एम एस पदवी मिळवल्यानंतर आज त्याला आयुष्यात पहिल्यांदा एवढा आनंद झाला होता. त्याच्या बांधवांच्या उत्कर्षासाठी त्याचे ज्ञान तो आता वापरू शकणार होता. डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या कार्याबद्दल त्याने बरेच वाचले होते. त्यांच्या महान कार्यात सामील व्हायला आता तो जाणार होता. पण आपल्या जाण्याने कॉलेजचे काम थांबू नये, प्रयोगशाळेतल्या संशोधन कार्यात खंड पडू नये, आपल्याशिवाय काही अडू नये म्हणून त्याने सगळी महत्वाची कामे पार पाडली. त्याच्या मदतनीसांना कामे समजावून दिली, कामांचा आराखडा आखून दिला. यात बरेच आठवडे गेले. जॉर्जने डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या पत्राबद्दल कुणालाच काही सांगितले नव्हते. पण सगळे काही नीट मार्गी लागल्यानंतर जॉर्ज आधी प्राध्यापक विल्सन आणि मग कॉलेजच्या अध्यक्षांना भेटला. त्यांच्या पुढे त्याने डॉक्टर वॉशिंग्टन यांचे पत्र ठेवले आणि तो दक्षिणेकडे जात असल्याचेही सांगितले. प्राध्यापक विल्सन आणि अध्यक्ष दोघांचेही मन भरून आले. कधी ना कधी हे घडणार याची जाणीव त्यांना होतीच. जॉर्जने त्याच्या मागे संशोधन आणि प्रयोगशाळेच्या कामात खंड पडू नये म्हणून सर्व व्यवस्था नीट लावल्याचे आणि त्याच्या वाचून फारसे काही अडणार नसल्याचे त्यांना सांगितले. जॉर्जची जागा दुसरा कोणीही घेऊ शकत नाही हे त्या दोघांनाही माहीत होते. पण त्याचबरोबर जॉर्जच्या उदात्त ध्येयाची, त्याच्या जीवित कार्याची सुद्धा त्यांना जाणीव होती आणि त्यामुळे आपल्या कॉलेजसाठी त्याला अडवून ठेवणे त्यांना पटले नाही. कॉलेजतर्फे एक उत्तम प्रतीचा मायक्रोस्कोप भेट देऊन भरल्या डोळ्यांनी जॉर्जचा निरोप घेण्यात आला. आज आपण जे काही आहोत ते या कॉलेजमुळे आहोत याची जाणीव असलेला जॉर्ज सुद्धा गहिवरला.
खरे तर हुशार आणि तल्लख जॉर्जला एम एस नंतर पीएच डी मिळवणे कठीण नव्हते, पण स्वतःच्या प्रगतीचा विचार न करता जॉर्ज आपल्या बांधवांची सेवा करायला ऑक्टोबर महिन्याच्या एका सकाळी आगगाडीने अनोळखी अपरिचित भूमीकडे टस्किगीकडे जायला निघाला. समृद्ध शेती मागे पडून आता प्राध्यापक जॉर्ज कार्व्हर यांना खिडकीतून दिसत होती ती पांढरी शेतं, म्हणजेच कापसाची शेतं. कुठेही हिरवळ त्यांना दिसत नव्हती. कापूस वेचणीचे दिवस असल्याने त्यांना सगळीकडे काळी माणसे कापूस वेचताना दिसत होती. ती दृश्य पाहून प्राध्यापक कार्व्हर उदास झाले. टस्किगीपासून जवळ असलेल्या चेहॉ रेल्वे स्थानकावर टस्किगी शाळेचे विद्यार्थी बग्गी घेऊन त्यांना नेण्यासाठी आले होते. बग्गी शाळेच्या दारात येऊन थांबली. प्रवासात पाहिलेल्या परिसरापेक्षाही शाळेच्या भोवतालचा परिसर भयानक उजाड होता. लाल पिवळसर मुरमाड माती, एकही झाड नाही. दूरवर तेवढी तुरळक झाडं दिसत होती. शाळेच्या मागच्या बाजूला गिधाडे घिरट्या घालत होती. मलमूत्र निसारणाची, सांडपाण्याची योग्य दक्षता घेतली गेली नव्हती. प्राध्यापक कार्व्हरांनी खाली वाकून तिथली मुठभर माती हातात घेतली तर ती वाळूसारखी बोटातून घरंगळली. मातीला खताची गरज असल्याचे त्यांच्या लक्षात आले. आपले ज्ञान, बुद्धी इथे कसाला लागणार याची कल्पना त्यांना आली. इथल्या मानवाला खऱ्या अर्थाने मुक्त करण्याचे मोठे आव्हान स्वीकारून ते डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या कार्यालयात गेले. हुरहुरत्या शंकाकुल मनाने डॉक्टर वॉशिंग्टन त्यांची वाटच पाहत होते. पण प्राध्यापक कार्व्हरांना दारात पाहून डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या सर्व शंका दूर झाल्या. प्राध्यापक कार्व्हर यांच्या साधेपणाने, चौकस दृष्टीने, चिकित्सक निरीक्षणाने, त्यांनी विचारलेल्या सूचक प्रश्नांनी डॉक्टर वॉशिंग्टन यांना टस्किगीचे भवितव्य आता सुरक्षित असल्याची खात्री पटली. पहिल्याच भेटीत ते दोन थोर निग्रो पुरुष एकमेकांचे जवळचे मित्र बनले. डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या डोक्यावरचे मोठे ओझे उतरले. Tuskegee Normal and Industrial School for Negroes या संस्थेत director and instructor in scientific agricultural and dairy science या पदावर प्राध्यापक कार्व्हरांची नियुक्ती झाली. त्यांचा पगार होता वार्षिक पंधराशे डॉलर्स. प्रयोगशाळा नाही, वनस्पती नाही, बागा नाहीत, काहीच नाही. अशा ठिकाणी प्राध्यापक कार्व्हर रुजू झाले. त्यांना आता संशोधनाची दिशा निश्चित करून घ्यायची होती. कृषी विषयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये असलेली उदासीनता लवकरच त्यांच्या लक्षात आली. बरेच विद्यार्थी तर असे होते जे शेती टाळण्यासाठीच टस्किगीला आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनातली कृषी विद्येबद्दलची अढी, धरणी मातेबद्दलची अनास्था, उपेक्षा दूर करणे हीच आपल्या कामाची सुरुवात आहे हे त्यांनी ओळखले. प्राध्यापक कार्व्हरांनी त्यांच्या पहिल्याच दिवसाच्या अध्यापनाची सुरुवात मुलांची निसर्गाशी जवळीक साधून केली. त्यांनी पहिल्याच दिवशी मुलांना वर्गाबाहेर काढले आणि एक वेगळाच उपक्रम करायला लावले. ते स्वतः मुलांना घेऊन गावात फिरले आणि कचऱ्यात टाकून दिलेल्या मिळतील त्या वस्तू त्यांनी जमा करायला सुरुवात केली. त्यात फुटकी भांडी कुंडी, दिवट्या चिमण्या, बाटल्या, डबे अशा बऱ्याच वस्तू होत्या. लोकांनी कचरा म्हणून टाकून दिलेल्या त्या वस्तूंमधून प्राध्यापक कार्व्हरांनी प्रयोगशाळा उभारली. शाईच्या दौतीपासून बनसेन बर्नर बनवण्यात आला. चहाचा कप खल म्हणून, खुंटाळ्याची खुंटी बत्ता म्हणून, फुटक्या बाटल्या पेले म्हणून वापरण्यात येऊ लागले. फळांच्या रिकाम्या डब्यात वेगवेगळी रसायने साठवण्यात आली, तर पत्र्यांच्या तुकड्यांना खिळ्यांनी भोके पाडून त्याच्या चाळण्या तयार करण्यात आल्या. आजही टस्गिगीतल्या कार्व्हर म्युझियममध्ये या टाकाऊ वस्तूंचा संग्रह जतन करून ठेवलेला आहे. प्रयोगशाळेची अशी केलेली उभारणी त्यांचे विद्यार्थी बघत होते. फक्त महागडी आणि अत्याधुनिक साधनं वापरून यश मिळवता येतं असं काही नाही, हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आले. प्राध्यापक कार्व्हरांनी त्यांना प्रयोगासाठी देण्यात आलेल्या वीस एकर जमिनीची मशागत करण्यासाठी जेव्हा स्वतः हातात नांगर धरला तेव्हा बरेच लोक त्यांना पाहायला जमा झाले होते. कारण आतापर्यंत कुदळीनेच जमीन कसली जात होती. त्यामुळे सर्वांनी प्राध्यापक कार्व्हरांना नावे ठेवली. पण प्राध्यापक कार्व्हर मात्र शांतपणे विद्यार्थ्यांना काम करता करता शिकवत होते. जमीन भुसभुशीत केली नाही तर जमिनीत हवा शिरणार नाही आणि हवेशिवाय झाडांची मुळं जगणार नाहीत. त्यामुळे पेरणी करताना नांगरणी करायची असते असे त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. नांगरून झाल्यावर विद्यार्थ्यांनी गोळा करून आणलेला केर कचरा, शेण, पालापाचोळा शेतीत ठिकठिकाणी पसरवला आणि पुन्हा एकदा खोलवर नांगरट करून घेतली आणि मग त्यांनी चवळीचे बियाणे पसरायला सुरुवात केली. एवढी मेहनत केल्यावर कापूस लावायचं सोडून चवळी लावत आहेत हे बघून मात्र सर्वांनी प्राध्यापक कार्व्हरांना मूर्खात काढले. पण कार्व्हरनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले की बऱ्याच वनस्पती जमिनीतले नत्र मिळवतात. कापूस तर जमिनीतून मोठ्या प्रमाणात नत्र शोषून घेतात. या उलट कडधान्य मात्र हवेतून नत्र घेतात आणि ते जमिनीला पुरवतात. त्यामुळे जमिनीतले नत्राचे प्रमाण वाढून त्याचा फायदा कडधान्यांनंतर घेतल्या जाणाऱ्या पिकांना होतो. पुढे ते म्हणाले, भुईमुगांच्या मुळांकडून तर नत्रवायूशिवाय फॉस्फेट, पोटॅशचाही पुरवठा जमिनीला होतो. पण प्राध्यापक कार्व्हरांनी एवढी मेहनत घेऊन सुद्धा कापणीच्या वेळेला पीक अगदी सुमार आले. मरतुकड्या झुडपाला जेमतेम दोन चार शेंगा आणि त्याही एखाद दुसऱ्या दाण्याने भरलेल्या. त्यामुळे विद्यार्थी प्राध्यापक कार्व्हरांची थट्टा करू लागले. पण प्राध्यापक कार्व्हरांचा मात्र उत्साह उतू जात होता. त्यांनी जे काही पीक आले होते त्यापासून चविष्ट जेवण बनवून संध्याकाळी सर्व विद्यार्थ्यांना वाढले. सर्वांनी ते कौतुकाने खाल्ले. याची गावात सगळीकडे चर्चा झाली. आता चवळीनंतर प्राध्यापक कार्व्हरांनी रताळ्याचे पीक लावले. यावेळी मात्र सर्वजण शांतपणे उभे राहून पाहत होते. त्या वीस एकर जमिनीतून आतापर्यंत शाळेला मिळणारे उत्पन्न होते पाच बारक्या गासड्या कापूस एकशे वीस बुशेल रताळी आणि वार्षिक सोळा पॉईंट पन्नास डॉलर्सची तूट. पण त्याच वीस एकर जमिनीतून आता प्राध्यापक कार्व्हरांनी पिकवले होते एकरी ऐंशी बुशेल रताळी, म्हणजेच जवळजवळ दहा पटीने त्यांनी रताळ्याचे उत्पन्न वाढवून दाखवले होते. या विक्रमी पिकामुळे सर्वांचे डोळे फिरले. प्राध्यापक कार्व्हरांनी त्यांच्या कर्तृत्वाची एक झलक सर्वांना दाखवली. आठ ऑक्टोबर अठराशे शहाण्णव रोजी प्राध्यापक कार्व्हर कामावर रुजू झाले. त्यावेळेला कृषी विभागात फक्त तेरा विद्यार्थी होते. तेच आता अवघ्या सहा सात महिन्यात मे अठराशे सत्त्याण्णव पर्यंत विद्यार्थ्यांची संख्या अठ्याहत्तर वर गेली होती आणि त्यात तीन विद्यार्थिनी होत्या. जमिनीचा कस वाढवण्यासाठी रासायनिक खतांची आवश्यकता होती, पण अशी महागडी खते विकत घेणे गरीब शेतकऱ्यांना परवडण्यासारखे नव्हते. त्यामुळे कार्व्हरांनी शेतकऱ्यांना स्वयंपाकघरातली पालेभाज्यांची देठे, फळांची साले, उष्टे खरकटे यापासून सेंद्रिय खते तयार करायला शिकवली. रताळ्यानंतर प्राध्यापक कार्व्हरांनी कपास लावली आणि या वेळेला त्याचे पीक एकरी पाचशे पौंडाची गासडी एवढे भरले. या प्रदेशात एवढे विक्रमी पीक याआधी कधीच निघाले नसल्याने सर्व शेतकरी त्यांचे कौतुक करू लागले. प्राध्यापक कार्व्हरांनी सर्वांना त्यांनी पिकं वारंवार बदलण्याची कारणे सांगितली. त्यामुळे जमीन कसदार कशी बनली हे समजावून सांगितले. वैयक्तिकरित्या प्रत्येक शेतकऱ्याला समजावून सांगणे कठीण झाले असते, म्हणून कार्व्हरांनी शेतकरी संघटना बनवली, ज्यात दर महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी शेतकरी शाळेत जमून त्यांच्याशी शेतीविषयक गोष्टींवर चर्चा करायचे, सल्ले घ्यायचे. प्राध्यापक कार्व्हर त्यांना साध्या सोप्या प्रयोगातून शेतीविषयी शास्त्रीय माहिती द्यायचे, पत्रकं प्रसिद्ध करायचे. संघटनेतल्या शेतकऱ्यांना प्राध्यापक कार्व्हरांच्या सल्ल्यामुळे होणारा फायदा बघून संघटनेतल्या शेतकऱ्यांची संख्या वाढू लागली. त्यामुळे कृषी उत्पादन वाढू लागले, शेतकऱ्यांचा हुरूप वाढू लागला. पुढे पुढे तर दरवर्षी फेब्रुवारीत भरणाऱ्या शेतकरी संघटनेच्या वार्षिक सभेच्या वेळी एखाद्या जत्रे एवढी गर्दी जमू लागली. सगळ्यांनाच कृषी प्रगतीबद्दल माहिती व्हावी म्हणून प्राध्यापक कार्व्हर आता गावोगावी जाऊन कृषीविषयक प्रदर्शनं भरवू लागले. कापूस वेचणीनंतर उरणाऱ्या नुसत्या झाडांच्या बुंद्या फांद्यांच्या तंतूपासून बनवलेले कागद, दोरखंड, घोंगड्या, भेंडीसारख्या ओकरा या निरुपयोगी ठरवल्या गेलेल्या वनस्पतीच्या तंतूंपासून बनवलेले रग्स, घोंगड्या, युका आणि शेंगदाण्याची साल यापासून बनवलेले गुळगुळीत कागद, अलाबामात सापडणाऱ्या चिनी मातीपासून बनवलेली सुरेख भांडी, टाकाऊ वस्तूंपासून जे काही बनवता येईल त्या सर्वांचे प्रदर्शन प्राध्यापक कार्व्हर भरवू लागले. विषारी ठरवल्या गेलेल्या टोमॅटोपासून बनवलेले निरनिराळे खाद्यपदार्थांचेही प्रदर्शन त्यांनी भरवले. इतकेच नाही तर टोमॅटो विषारी असते ही समजूत नाहीशी करण्यासाठी त्यांनी ते पदार्थ खाऊन सुद्धा दाखवले. सुरुवातीला अगदी छोट्या खटाऱ्यावर मावणारी या प्रदर्शनांची व्याप्ती पुढे पुढे खूप वाढली. गावकऱ्यांच्या मनात सुद्धा आता प्राध्यापक कार्व्हरांबद्दल आदराचं आणि विश्वासाचं स्थान निर्माण झालं. प्राध्यापक कार्व्हरांना जशी झाडाझुडपांची, जमिनी शेतीची दुखणी खुपणी कळत होती, तशीच माणसांची सुद्धा कळत होती. लोकांच्या आहारातल्या जीवनसत्वांचा अभाव लक्षात आल्याने त्यांच्या आजारांवर वेगवेगळ्या जीवनसत्वयुक्त मुळ्यांचे सार काढून त्यांना ते प्यायला देऊ लागले. इतकेच नाही तर त्यांनी गावकऱ्यांना सुद्धा याबाबतीत साक्षर केले. माणसांची सुद्धा दुःख दूर करणाऱ्या प्राध्यापक कार्व्हरांना लोक कौतुकाने डॉक्टर म्हणू लागले. इतर शैक्षणिक संस्थांनी प्राध्यापक कार्व्हरांना डॉक्टरेट देऊन गौरव करण्याच्या कितीतरी वर्ष आधीच गावकऱ्यांनी त्यांना डॉक्टरकी दिली होती. प्राध्यापक कार्व्हरांनी त्यांच्याकडे असलेले ज्ञान कधीच स्वतःकडे जपून ठेवले नाही. त्यांनी सर्वांना, अगदी लहान मुलांनाही वनस्पती, प्राणी, माती, हवा, सूर्य यांचा परस्पर संबंध उलगडवून दाखवला. निसर्ग चक्र समजावून सांगितले. विषारी वनस्पतींविषयी माहिती देऊन त्या कशा ओळखायच्या, कशा नष्ट करायच्या याची प्रात्यक्षिकं दिली. या भूतलावर डॉक्टर कार्व्हर ओळखू शकत नाही अशी वनस्पतीच नाही, अशी सर्वांची आता खात्री झाली होती. प्राध्यापक कार्व्हरांनी डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या सांगण्यावरून टस्गिगी शाळेचा वृक्ष आणि शुष्क परिसर सुद्धा हिरवागार बनवला. प्राध्यापक कार्व्हरांचे भल्या पहाटे चार वाजता उठून लांबवर फिरायला जाणे सुरूच होते. या वेळेत ते अलाबामातल्या अजूनही सुरक्षित राहिलेल्या वनस्पतींचा अभ्यास करत होते. यातून त्यांनी अनेक मौल्यवान झाडांचा शोध लावला. तसेच इथल्या मातीचाही ते अभ्यास करत होते, पण त्यात दडलेले रहस्य त्यांना सापडत नव्हते. एके दिवशी ते असेच त्यांच्या प्रभात फेरीवरून परतत असताना पाय घसरून एका चिखलाच्या डबक्यात पडले. चिखलाचे शिंतोडे त्यांच्या कपड्यांवर उडाले. त्यांनी ते हात रुमालाने साफ करण्याचा प्रयत्न केला. चिखल निघाला, पण ते डाग काही जायला तयार नव्हते. मग त्यांच्या लक्षात आले की कपड्यांवरचा चिखल साफ करता करता त्यांचा रुमाल छान निळ्या रंगात रंगून गेला होता. त्यांनी रुमाल धुवून पाहिला, पण तरीही रंग हटेना. काहीतरी अद्भुत असल्याचे लक्षात येऊन ते घाईघाईने प्रयोगशाळेत गेले आणि त्या चिखलांच्या कपड्यांवरच दिवसभर त्या मातीवर संशोधन करत राहिले.